रामकृष्ण हरी. वाचावी ज्ञानेश्वरी, डोळा पाहावी पंढरी, ज्ञान होय ज्ञानासी, ज्ञान होय ज्ञानासी, ऐसा वर त्या टीकेसी. ज्ञान होय मुढा, ज्ञान होय मुढा, अति मूर्ख त्या दगडा, अति मूर्ख त्या दगडा. वाचील जो कोणी, वाचील जो कोणी, जनी त्यासी लोटांगणी, जनी त्यासी लोटांगणी, ज्ञान होय ज्ञानासी, ज्ञान होय ज्ञानासी, ऐसा वर त्या टीकेसी, वर त्या टीकेसी, ऐसा वर त्या टीकेसी. पौष मासाच्या आरंभापासून सुरू केलेली आपली ही ग्रंथराज ज्ञानेश्वरीतील 12व्या क्रमांकाच्या अध्यायावरती म्हणजे भक्तियोगाच्या अध्यायावरती चालू असलेली चिंतन सेवा. या चिंतन सेवेचा, या प्रवचन सेवेचा आजचा हा 11वा भाग. गेल्या 10 भागामध्ये आपण चिंतन केलं, गेल्या 10 भागामध्ये आपण चिंतन केलं आणि ते चिंतन करीत असताना 9 श्लोक आणि 113 ओव्या याचं आपण चिंतन केलं. आज जो आपला भाग आहे हा 11व्या क्रमांकाचा भाग आहे आणि क्रमानं जे आपण चिंतन करत आलो ते 12व्या अध्यायातील श्रीमद भगवद्गीतेतील हा 10व्या क्रमांकाचा श्लोक, ज्या श्लोकावर आपण आज चिंतन करणार आहोत तो श्लोक असा आहे. भगवान श्रीकृष्णाच्या मुखातून निघालेला अर्जुनाला उपदेश करत असताना श्रीमद भगवद्गीता या ग्रंथामध्ये जो हा 10वा श्लोक, 12व्या अध्यायातील 10वा श्लोक आहे, तो श्लोक आपल्यासमोर ठेवतो. त्यानंतर त्या श्लोकाच्या अनुषंगाने माऊली ज्ञानोबारायांच्या आलेल्या ओव्या या सर्वांचा आपण थोडा थोडक्यात का होईना पण विचार करणार आहोत. भगवान श्रीकृष्ण असं म्हणतात, अभ्यासेऽप्यसमर्थोऽसि मत्कर्म परमो भव, मदर्थमपि कर्माणि कुर्वन् सिद्धिमवाप्स्यसि. आणि त्या अनुषंगाने माऊलींच्या आलेल्या ओव्या सांगतो आणि मग चिंतनाला सुरुवात करतो.
का अभ्यासाही लागी कसु नाही तुझ्या अंगी, तरी आहाशी जया भागी तैसाची आस इंद्रियेन कोंडी भोगातेन तोडी अभिमानून संडी स्वजातीचा कुळधर्मू चाळी विधिनिषेध पाळी मज सुखे तुझ सरळी दिदली आहे. परिमने वाचा दे जैसा तू व्यापारू होये तो मी करीतु आहे ऐसे न म्हणे. कारणे कान करणे हे आघवे तोची जाणे विश्व तळतसे जेणे परमात्मेनी. उपाया पुरयाचे काही उनया पुरयाचे काही मुरुने दी आपल्या ठाई स्वजातीची करून घेई जीवित हे. माळी जे उते नेले ते उते निवांतची ठेले गेले तया पाणी आयसे केले होवा वेगा. एरवी तरी सुभटा उजुका वाटा रथुकाई खटपटा करीतु असे म्हणून प्रवृत्ती आणि निवृत्ती ये ओझीने घे मती अखंड चित्तवृत्ती आठवी माती. आणि जे जे कर्म निपजे ते थोडे बहुन म्हणिजे निवांतची अर्पिजे माझ्या ठाई. ऐशा मद्भावना तनुत्यागे अर्जुना तू सायुज्य सदना माझ्या ऐसी. अशा प्रकारे या श्लोकावर भाष्य करताना माऊलींनी 14व्या श्लोकापासून तर 14व्या ओवीपासून 114व्या ओवीपासून 124व्या ओवीपर्यंत म्हणजे 10-11 ओव्या माऊलींनी या संदर्भाने खर्ची घातल्या आहेत. <clears throat> आपल्याला माहिती आहे भगवान श्रीकृष्णाने जे आपल्याला 7व्या 8व्या आणि 9व्या श्लोकामध्ये सांगितलं, आपल्याला कल्पना आहे. 7व्या श्लोकामध्ये भगवान असं म्हणतात तेषामहं समुद्धर्ता. 7व्या श्लोकामध्ये तेषाम अहं समुद्धर्ता झालं. त्यानंतर भगवंताने सांगितलं मय्येव मनाधस्त्व मयि बुद्धी निवेश, म्हणजे मन मला दे, माझ्या ठिकाणी मन त्या ठिकाणी अगा मानस हे एक आपल्याला माहिती आहे, मन मला दे सांगितलं. नंतरच्या श्लोकामध्ये भगवंतांनी सांगितलं की बाबा रे तुला जर मन, तू जर मन दिलं तर काय होईल? <clears throat> मन माझ्या ठिकाणी दिलं, बुद्धी माझ्या ठिकाणी दे, आणि हे दोन्ही दिलं की तू माझ्या स्वरूपाला प्राप्त होशील. पण मग भगवंताला वाटलं की मनबुद्धी देणं एवढं सोपं नाही, म्हणून भगवंतांनी त्यात आपल्याला आणखी एक मार्ग सांगितला. हे शक्य नाही ना, मग एक काम कर, तू अभ्यास योग कर, अभ्यासानं मला माझं नामस्मरण कर, हळूहळू हळूहळू अभ्यास योगानं मला प्राप्त करून घे. आणि मग असं सांगितल्यानंतर पुन्हा आणखी भगवंतांनी या श्लोकामध्ये आणखी पुढचा उपाय सांगितला.
पहिलं मन दे सांगितलं, मग मन आणि बुद्धी तुला देता येत नसेल तर अभ्यास कर, हळूहळू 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 माझ्या स्वरूपाला प्राप्त होशील सांगितलं. आणि मग भगवंताने पुन्हा आणखी या श्लोकामध्ये एक महत्वाचं असं सांगितलं की अभ्यासैप्य समर्थोसी मत्कर्म परमो भव मदर्थमपि कर्माणि कुर्वन् सिद्धी मवाप्स्यसि. हे जर अभ्यास करणं पण तुला जमत नसेल, तुला शक्य नसेल, मी तुला सांगितलं अर्जुना की तू अभ्यास कर आणि मला प्राप्त करून घे, पण अभ्यास करणंही तुला शक्य नसेल, अभ्यासानं हळूहळू तुझं चित्त माझ्याकडे देणं तुला शक्य नसेल, तर दुसरं एक काम कर. काय कर? तू असं कर की माझ्या उद्देशाने कर्म करीत जा. माझ्या उद्देशाने जर तू कर्म करत गेला तर तुला माझी प्राप्ती होईल, म्हणजेच मोक्षाची प्राप्ती होईल. याचा अर्थ असा आहे, तुला मनबुद्धी देता आली नाही, तुला अभ्यास योगानं माझी जवळीक करता आली नाही, काही हरकत नाही, घाबरू नको. आता एक काम कर. काय करायचं? तू जे काही कर्म करशील ते माझ्या उद्देशाने कर. म्हणजे तू जर माझ्या उद्देशाने ते कर्म केले तर तू मला प्राप्त होईल असं भगवान सांगतात. आणि मग माऊली त्याचंच वर्णन करत असताना माऊलींची ओवी आली आहे. आता एकेका ओवीचा अर्थ बघू आणि पुढे जाऊ. का अभ्यासाची लागे कसू नाही तुझ्या अंगी, तरी आसी जया भागी तै साची आसी. माऊली म्हणतात, भगवंत म्हणतात, अर्जुना तुला जर अभ्यास करण्याचा कस तुझ्या अंगात नसेल, म्हणजे सामर्थ्य तुझ्या अंगात नसेल, तर काही हरकत नाही. अभ्यास करून मला प्राप्त तुम्हाला करता येत नसेल तर काही हरकत नाही. जे तुम्ही सध्या करता ना ते करा. तरी आसी जया मागी तैसाची आस. जसं तुमच्या भागाला सध्या आलाय, जसं तुम्ही करत आहात ना तसंच करा. म्हणजे तसंच करू? हो तसंच करू. काही सोडायचं नाही, नाही नाही काही सोडायचं नाही, काही द्यायचं नाही, नाही नाही काही द्यायचं नाही. अरे एवढं सोपं? हो एवढं सोपं. माऊली वर्णन करतात, तरी आसी जया भागी तैसाची आस. जसं आहे तसं काम कर, जे चालू आहे ते चालू ठेव. म्हणजे इंद्रियेन कोंडी भोगातेन तोडी, अभिमानून संडी स्वजातीच. इंद्रियाचं नियमन करू नको. इंद्रियाचं तुला जेवण पाहिजे ना, 3 टाइम 4 टाइम 5 टाइम जेव. तुला शृंगार करणं आवडते ना, कर.
तुला भोग भोगणं आवडतात ना, तुझे रोजचे नेहमीचे भोग, तुला तुझ्या जातीचा अभिमान आहे ना, काही सोडू नको, आहे तो ठेव. अरे बापरे, एवढी सूट कशी काय बाबा एकाएकी भगवंतांनी एवढी सूट कशी दिली असेल? माऊलींनी तर सरळ शब्दात सांगितलं, इंद्रियन कोंडी भोगा ते न तोडी अभिमान न संडी. स्वजातीचा स्वधर्माचा अभिमान सोडू नको. काही इंद्रियाचं नियमन करण्याची आवश्यकता नाही, काही मौन व्रत धारण करू नको, काही उपवास करू नको. जे करत आहे ते जसं तसं चालू राहू दे, तुझा काही फरक पडत नाही. कुळधर्म चाळी विधी निषेध पाळी मग सुखे तुझं सरळी दिदली आहे. विधी निषेधाचं पालन कर, कुळधर्म जे कुळाचार आहेत ते चालू ठेव, काही बंद करू नको तुझे कुळधर्म कुळाचार. कुठलंही बंधन तुला नाही, तुझे कुळाच्या कुळधर्म परंपरेने तुझ्या घरात काय आहे ते चालू ठेव, काही फरक पडत नाही. विधी निषेध पाळी, विधीन कर्म कर, शास्त्रानं जो निषेध सांगितला तो निषेधाचं पालन कर, मग सुखे तुझं सरळी दिधली आहे. आणि मग मात्र हे जर तू केलं ना तर तुला कुठलीही अडचण नाही. परिमने वाचा देही <clears throat> जैसा जो व्यापार होय तो मी करतो आहे ऐसे न म्हणे. पण एक काम कर, मन वाचा चित्त अंग शरीर इंद्रिय कर्म जे जे तू काही करत असशील, परिमने वाचा देही जैसा जो व्यापार होय तो मी करीतो आहे ऐसे न म्हणे. फक्त एक काम कर, जे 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 तू करतो आहे ना ते मी करतो आहे असं म्हणू नको. संपला विषय. या श्लोकाचा मतितार्थ माऊलींनी खूप छान सांगितला महाराज. माऊली म्हणतात तू सर्वच कर, फक्त म्हणू नको मी केलं ते. परिमने वाचा देही ऐसा जो व्यापार होय तो मी करीतो आहे ऐसे न म्हणे. कारणे ना करणे हे आघवे तोची जाणे विश्व चळतसे जेणे परमात्मेने. उगीच कशाला मी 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 करतो? अरे विश्व चालवणारा तो परमात्मा आहे ना, मग तू उगीच मी कशाला म्हणतो? मी हे केलं, मी ते केलं, मी हे केलं. अरे तुझ्यात काय ताकद आहे करायची? माऊलींची ओबी आली आहे म्हणून सांगतो. माऊली म्हणतात कारणे कान करणे हे आघवे तोची जाणे विश्व चळतसे जेणे परमात्मेनी. म्हणजे त्या ठिकाणी या परमात्म्याच्या सत्तेने सर्व विश्वाचा व्यापार चालतो. तेव्हा आपण कशाला उगीच मी केलं, मी केलं, मी केलं. अरे तू काय करतोय?
परमात्म्याने मनात घेतलं तर तू घेतलेला हात घास, तुझ्या हातात घेतलेला घास तुझ्या तोंडात जाईल की नाही याचीही शाश्वती नाही. कित्येक उदाहरण आपण बघतो महाराज. रात्री झोपलेला माणूस सकाळी उठेलच याची शाश्वती नाही. बाहेर गेलेला माणूस घरी परत येईल याची शाश्वती नाही. मग कशाचा अहंकार, कशाला मी केलं मी केलं मी केलं मी करतो असं म्हणतोय. माऊली म्हणतात, कारणे कान करणे हे आघवे तुझी जाणे, विश्व चळतसे जेणे परमात्मेनी. अर्थात परमात्माच सर्व करतो, विश्वाचं पालन तो करतो महाराज. आपल्याला प्रमाण माहिती आहे हो. नाही म्हणजे मला ते सर्व करणंच आहे कारण माझं कुटुंबाचं पोषण करणं आहे. अरे काय कुटुंबाचं पोषण करतोस? पोषितो जगासी एकलाची, पोषितो जगासी एकलाची, कारणाठविशी कृपाळू देवासी. तुकोबाराय म्हणतात ना, कारेनाठविशी कृपाळू देवासी, पोषितो जगासी एकलाची. तो एकटाच सर्व करतो. तो उगीच मी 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 करतोय. आणि मग मी मी म्या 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 केलं की काय होते? ते बकर म्या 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 करते, काय होते? बली जातो ना. <laughs> काय सांगतोय इथे माऊली म्हणतात की तू जे काही करतो ते सर्व कर, पण मी केलं असं म्हणू नको. मला सांगू का, आपण काही करतच नाही हो. आपल्या सत्तेनं काहीच चालत नाही. इथला पाय सुद्धा तिथे आपण ठेवू शकत नाही. त्याची कृपा असली तरच शक्य आहे महाराज. एवढंच कशाला हो, तुकोबारायांचा प्रसिद्ध अभंग आहे, तुम्हा आम्हाला सर्वांना माहिती आहे. आपण जाणता अभंग आपल्या श्रवणात आहे, आपल्या पठणात आहे, नेहमी आपण ऐकतो. चाले हे शरीर कोणाची सत्ते, चाले हे शरीर कोणाची सत्ते, कोण बोलवी ते हरिविन हरिविन, कोण बोलवी ते हरिविन हरी. देवाशिवाय कोण बोलू शकते महाराज? आणि देवाशिवाय कोण तुम्हा आम्हाला चालवू शकते? आणि म्हणून चालवणारा तो आहो, तुमचा आमचा कशाला घेऊन बसला? सूर्य सुद्धा ज्याच्या आज्ञेशिवाय सूर्यही उदयाला येणार नाही, सूर्य अस्ताला जाणार नाही, समुद्र आपली रेखा ओलांडणार नाही, मेरू पर्वत जागच्या जागीच राहील. का हो? त्याची आज्ञा आहे. मग असा परमात्मा तोच जर सर्व करतो तर तू मात्र मी केलं मी केलं मी केलं, अरे तू काय घेऊन बसला? माऊली म्हणतात असं मीपणाचं हे करू नको, कारण सर्व तूच करतो. आणि मग जे काही तू कर्म करतोय ना, ते छोटं कर्म आहे की मोठं कर्म आहे याचा विचार करू नको. उणया पुरियाचे काही उरोने द्या आपल्या ठाई, स्वतः तिची करुणी घेई जीवित ही. कर्म कर्म आहे ते. हे बघा, पुण्य पुण्य आहे. छोटं करणं की मोठं करणं, पुण्य पुण्यात गणल्या जाते. प्रकाश प्रकाश आहे महाराज. जैशी दीपकलिका धाकुटी बहुते जाते प्रगती. माऊलीची ओवी आहे ना, दिवा लावला दिव्याचाही प्रकाश आहे आणि तो प्रकाश एखाद्या अंधाऱ्या कोठडीत नेऊन ठेवला, अंधाऱ्या एखाद्या खोलीमध्ये ठेवला, तो सुद्धा आपला प्रकाश देतो. पण अंधार असला की त्याचा प्रकाश जाणवतो नाही का? तसं कर्म तुमचं छोटं आहे की मोठं आहे याचा विचार करू नका. पण उनया पुरयाचे काही उरवणे दे आपल्या ठाई, स्वतः तिची करून घेई जीवित ही. कर्म करत जा, कर्म करत जा, पण ते कर्म मी केलंच म्हणू नका. होऊ द्या, जाऊ द्या. <coughs> माऊलींनी गोड दृष्टांत दिला. दृष्टांत लक्षात घ्या. माऊली म्हणतात, माळी जे उते नेले ते उते निवांतची गेले, तया पाणी ऐसे केले हुआ वेगा. ज्यांनी शेतकऱ्यांची माळ्यांची बाग बघितली असेल, भाजीपाला करतात बघा, थडी वाडी काय म्हणतो आपण त्याला, मेथीचे वाफे असतात, कांद्याचे वाफे असतात, कोथिंबीरचे वाफे असतात. आणि त्या शेतामध्ये विहीर असते, विहिरीवर मोट असतात. आजकाल अलीकडे पंप आले, मोटरी आल्या, चालू केलं की पाणी जाते बघा. ते असे छोटे छोटे त्या शेतामध्ये असे हे काढलेले असतात, काय म्हणतात त्याला, पाट, पाट म्हणतात. आता इकडे काय म्हणतात माहिती नाही, आमच्याकडे त्याला पाट म्हणतात. असे पाट काढलेले असतात पाण्याचे. आणि मग ज्या वाफ्याला पाणी द्यायचं आहे ना, तिथे तो खोऱ्याने असं बाजूला करतो आणि इकडली वाट बंद करतो. म्हणजे हा पाट आहे, इथे बंद करायचा, इथे उघडं करायचं, या वाफ्यात पाणी जाते, या वाफ्यातलं पाणी बंद करायचं, पुढच्या वाफ्यात सोडायचं. हे पाणी पाण्याच्या मताने जाते की माळी देईल, माळी ज्याप्रमाणे वाट करून देईल तसं जाते. माळी जशी वाट करून देईल तसं जाते. माऊली ज्ञानोबाराय तो दृष्टांत इथे देतात. माळी जेवते नेले ते उते निवांतचे गेले, त्या पाणी ऐसे केले हो आवे का. पाणी असं म्हणत नाही त्या माळ्याला, अहो इकडे जाऊ द्या तिकडे जाऊ द्या, नाही नाही. माळ्यानं जशी वाट दाखवली, ज्या वाटेने घेऊन गेलं त्या वाटेने घेऊन जातात. तसे आपलं कर्म त्या पद्धतीने असावं. मी करतो माझ्यामुळे असा विचार तिथे करू नये. हे इथे या ठिकाणी भगवंताला अभिप्रेत आहे. माऊली कुठे जाऊन असं म्हणतात, हे रवी तरी सुभटा उजू का अवाटा रथू काय खटपटा करीतू असे. आता रथ जो आहे, आता गाडी म्हणा, पूर्वी रथ होते. रथ कुठल्या वाटेने जातो? रथ काही बोलतो का हो? मला चांगल्या वाटेने न्या, डांबरी रस्त्याने न्या, आपण ठरवायचं ते, रथाने ठरवायचं नाही. तसं आपण जे करतोय ना ते करत जात असताना त्या ठिकाणी मी केलं हा विचार करायचा नाही, ते देव करते हा विचार करायचा आणि पुढे जायचं. महाराज म्हणतात, म्हणून प्रवृत्ती निवृत्ती ये ओझी नेते मती अखंड चित्तवृत्ती आठवी माते. अर्थात जे काही कर्म घडेल ते थोडं आहे, जास्त आहे, मोठं आहे का याचा विचार करायचा नाही. आपण करत राहायचं, करत राहायचं. आणि मग प्रवृत्ती आणि निवृत्ती, म्हणून प्रवृत्ती आणि निवृत्ती ये ओझी नेगे मती अखंड चित्तवृत्ती आठवी माती. अर्थात प्रवृत्ती किंवा निवृत्तीचं ओझं डोक्यावर घ्यायचं नाही. अखंड चित्तवृत्ती माझ्या ठिकाणी ठेव, म्हणजे मी सर्व करतो असा भाव ठेव आणि स्वतः करतो हा भावही मनात आणू नको. असं केलं काय होईल? आणि जे जे कर्म निपजे ते थोडे बहुन <clears throat> म्हणिजे निवांत जे अर्पिजे माझे आठे. मी सांगून गेलो, माझं कर्म छोटं आहे, माझं कर्म मोठं आहे याचा विचार करायचा नाही महाराज, ते फक्त फक्त अर्पण करायचं. मला सांगा, एखादा सप्ताहाचा कार्यक्रम आहे, एखादा पंगतीचा कार्यक्रम आहे, सर्वांनी देणगी दिली, कोणी 1 लाख दिली, कोणी 1000 दिली, कोणी 100 दिली. 1 लाख ज्यांनी दिली ना आणि ज्यांनी 100 दिली ती दोन्हीही त्या ठिकाणी सारखीच गणल्या जाते. कारण याची ऐपत 100 रुपयाची आहे, त्याची ऐपत 1 लाखाची आहे. इथे कमी जास्तचा भेद होत नाही. म्हणून उणे आणि कमी, कमी आणि जास्त हा विचार न करता त्या ठिकाणी आणि जे जे कर्म निपजे ते थोडे बहु न म्हणिजे निवांतचे अर्पिजे माझ्या ठाई. निवांतपणे मला अर्पण कर. ते छोटं आहे, मोठं आहे, लहान आहे काय याचा विचार करू नको. तू जे जे कर्म करशील ते तू करतच नाही, ते माझ्यासाठी करतो आहे, माझ्या उद्देशाने करतो आहे, असा भाव मनात ठेव. म्हणजे असं तू केलं की काय होईल? असं केल्याने भगवान जसं श्लोकामध्ये सांगतात की मदर्थमपि कर्माणि कुर्वन् सिद्धी मवाप्स्यसि, असं भगवंत जे म्हणतात त्याचंच बिलकुल तंतोतंत माऊली ज्ञानोबा वर्णन करताना या 124व्या क्रमांकाच्या ओवीमध्ये सांगतात, ऐशिया मदभावना तनुत्यागी अर्जुना तू सायुज्य सदना माझी आईसी, ऐशी मत भावना, अशी भावना ठेवून माझ्या प्रती जर तुझी अशी भावना असेल तर तनु त्यागी अर्जुना, म्हणजे ज्यावेळेला तू देह सोडतो, तनु म्हणजे देह, त्याग म्हणजे सोडणं, ज्यावेळेला तुम्ही देहाचा त्याग करून निघून जाल ना त्यावेळी तुम्ही माझ्या स्वरूपाला प्राप्त व्हाल, सायुज्य मुक्ती तुम्हाला मिळेल. सरळ सरळ माऊलींनी वर्णन केलं, ऐशा मत भावना तनुत्यागी अर्जुना तू सायुज्य सदना माझ्या येसी, माझ्या सायुज्य पदाला तू प्राप्त होशील. अशा प्रकारचं वर्णन माऊलींनी ह्या 10-11 ओव्यामध्ये केलं, जे भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगत असताना अभ्यासेप्य समर्थोसी मत्कर्म परमो भव मदर्थमपि कर्माणि कुर्वन् सिद्धिमवाप्स्यसि. म्हणजे अभ्यास करण्याचं तुला सामर्थ्य नसेल, तुझ्याच्याने होत नसेल तर काही हरकत नाही, तू जे काही कर्म करता ते माझ्या उद्देशाने करतो आहे, माझ्यासाठी करतो आहे, असा विचार मनामध्ये ठेव. आणि असा विचार तू मनामध्ये ठेवला की मग त्या ठिकाणी तुला काही घाबरण्याचं कारण नाही. तू तनुत्यागी म्हणजे देह त्याग करत असताना तुझ्या अंतसमयी तनुत्यागी अर्जुना तू सायुज्य सदना माझी ऐशी, ऐशी आमत भावना तनुत्यागी अर्जुना तू सायुज्य सदना माझी ऐशी, म्हणजे तू माझ्या स्वरूपाला, सायुज्य पदाला, सायुज्य मुक्ती तुला प्राप्त होईल. केव्हा? अनेक भगवंताने उपाय सांगितल्यानंतर भगवंत या श्लोकामध्ये हा उपाय सांगतात की आता तुला मी चित्त दे सांगितलं, मनबुद्धी दे सांगितलं, अभ्यासानं माझं नामस्मरण करत करत मला प्राप्त होत सांगितलं, तुला तेही जमत नाही अर्जुना. अर्थात अर्जुनाला सर्वच जमते हो, तुम्ही आम्ही आपण अर्जुन. आपल्याला सांगितलं की असं कर, जे काही करशी काही सोडू नको, विधी निषेध पाळ, आपलं काम धंदा सोडू नको, नोकरी सोडू नको, <clears throat> शेतकरी असेल तर <clears throat> तुझी शेती करणं सोडू नको, व्यवसाय करणार असेल व्यवसाय करणं सोडू नको, लग्न झालं असेल बायको सोडू नको, मुलं बाळा टाकून देऊ नको, काही करू नको, संसार कर तुझा व्यवस्थित कर. अरे मी म्हणतो असं नाही, माऊलींचे ओवी आहे, भगवान श्रीकृष्णाने पण तेच सांगितलं, इंद्रियेन कोंडी भोगाते न तोडी अभिमानु संडी न संडी सुजातीचा कुळधर्मचाळी विधिनिषेध पाळी मग सुखे तुझं सरळी दिदली आहे. सांगितलं ना, सर्व स्पष्टपणे सांगितलं आहे की काही तू कर, जी स्थिती आहे ना त्या स्थितीमध्ये तू राहा. इंद्रियेन कोंडी, काही इंद्रियाचा निग्रह जरुरी नाही, फक्त जे काही करतोयस ना ते माझ्यासाठी करतो असा विचार कर. आणि नोकरी करतो कशासाठी करतो?
घरदार सांभाळण्यासाठी, बायका मुलं लेकरं बाळं करून सांभाळून त्या पैशातून संसार करत असताना परमार्थ करण्यासाठी, तीर्थयात्रा करण्यासाठी, साधू संतांची सेवा करण्यासाठी, धर्मकार्य करण्यासाठी त्याचा उपयोग व्हावा अशी भावना ठेवली. व्यवसाय करत असताना आता एखादं दुकान आहे, किराणा दुकान आहे किंवा कुठलंही दुकान आहे, तो व्यवसाय करत असताना लोकांच्या उपयुक्त वस्तू त्यांना पोचवाव्या हा एक उद्देश ठेवत असताना सर्वांच्या ठिकाणी भगवंत वास करतो, सर्वांना सर्व वस्तू मिळाव्या ही भावना ठेवून योग्य प्रकारे जोडून या धन उत्तम व्यवहार म्हटलं राहून अशा प्रकारे तू <clears throat> त्या ठिकाणी एक सेवा या वृत्तीनं करत असताना मिळालेल्या पैशातून धर्मकार्य, देवकार्य, राष्ट्रकार्य करण्याची त्या ठिकाणी आवड निर्माण होईल. आणि मग असं करत असताना असं म्हणू नको मी केलं, <clears throat> मी सेवा केली, मी कमावलं. इथे मी म्हणायचं नाही, ते सर्व देवासाठी माझ्या उद्देशाने. भगवान म्हणतात माझ्या उद्देशाने म्हणजे देवाने मला बुद्धी दिली, देवासाठी मी केलं, देवाच्या कार्यासाठी केलं, असा जर विचार केला तर त्या ठिकाणी भगवान म्हणतात तुला घाबरण्याचं कारण नाही. ऐशया मद्भावना तनुत्यागी अर्जुना, तू सायुज्य सदना माझी आयुष्य म्हणजे सायुज्य मुक्ती तुला प्राप्त होईल, सायुज्य मोक्ष तुला प्राप्त होईल, घाबरण्याचं त्या ठिकाणी काही कारण नाही. <clears throat> भगवान श्रीकृष्णांनी आपल्याला आश्वस्त केलं, माऊलींनी सोपं करून सांगितलं की बाबा रे, जे जे कर्म करत असतील ते कर्म, सर्व कर्म मी करतो हा अहमभाव न ठेवता हे भगवंतासाठी केलेलं आहे, भगवंताने करून घेतलं हा भाव ठेव, असा या श्लोकाचा आणि ओव्यांचा अर्थ आहे. आज आपण तुर्तास इथेच थांबू, पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये पुढचा श्लोक आणि त्या संदर्भाने आलेल्या ओव्या याचं चिंतन करण्यासाठी आजच्या भागामध्ये इथेच थांबू. आपलं नेहमीप्रमाणे एकदा माऊलींचं भजन करू. श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, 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 श्री ज्ञानदेव श्री तुकाराम. पुंडलिक वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, दत्तात्रय जनार्दन श्री एकनाथ माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज की जय.